एसटीच्या 1200 बसेस आता सिंधुदुर्गात दाखल झाल्यात. कोकणामध्ये गणेश भक्तांची आता मोठी गर्दी होणार आहे. कणकवली बस स्थानकामध्ये बसेसची गर्दी वाढलेली आहे. sindhudurg जिल्ह्यामध्ये मुंबईकर कोकणवासीय मोठ्या संख्येनं आता यायला सुरुवात झालेली आहे. अवघे 2 दिवस उरलेले आहेत गणपती यायला आणि त्यामुळे आता सगळ्या या बसेस आहेत, लालपरी आहेत, त्या सिंधुदुर्गात दाखल झाल्यात आणि त्याचीही दृश्य.
कोकणामध्ये गणेश चतुर्थीसाठी येणारे मुंबईकर कोकणवासी आता मोठ्या संख्येने येत आहेत. आपण पाहिलं तर सिंधुदुर्गामध्ये ST विभागाने तब्बल 1200 बसेस या सोडलेल्या आहेत कोकणवासियांसाठी आणि त्यामुळे विविध राजकीय पक्षांनी देखील व्यवस्था केलेली आहे. आणि आपण कणकवली या बस आहोत. कणकवलीची बस स्थानकाची जी परिस्थिती आपण बघितलं तर कणकवलीत सगळ्या बसेसच बसेस आहेत. आपण जे बघतोय की सकाळपासून या बसेस या मुंबईवरून पुण्यावरून ज्या कणकवली बसस्थानकात येत आहे, तसेच कुडाळ असेल, सावंतवाडी असेल, सर्व बसस्थानकामध्ये तब्बल 1200 बसेस या मुंबईवरून येत आहेत आणि त्यामुळे आता कणकवली बस स्थानकात बघतो ते बसच्या रांगाच रांगा लागलेल्या आहेत. काही बस प्लॅटफॉर्मला आहेत, काही बस आतमध्ये STच्या वर्षामध्ये पार्किंग केलेले आहेत, तसेच काही बस हायवेला देखील पार्किंग करून ठेवण्यात आलेल्या आहेत. अशीच पद्धतीची सध्याची परिस्थिती आहे. कणकवलीत ज्या बस स्थानकामध्ये बसेसची संख्या आता वाढलेली आहे. तब्बल 1200 बस या सिंधुदुर्गात दाखल झाल्या आहेत कोकणवासियांना घेऊन. त्यामुळे चतुर्थीसाठी जे आलेल्या चाकरमान्यांना आता गावी जाण्यासाठी तसेच आलेल्या चाकरमान्यांची व्यवस्था होईल असंच एकंदरीत आहे. आणि कुठेतरी आता हे चाकरमान्यांचे जे स्वागत आहे ते देखील बस स्थानक एखादे करताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे आता मुंबईकर चाकरमानी येऊ गर्दी आणि बाजारात लगबग देखील आता सध्या वाढलेली दिसत आहे. उमेश बुचडे, pudhari news, sindhudurg.